हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण इथे हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहे गावरान पद्धतीने. मिरच्या, लसूण घेतलेलं आहे आणि जिरं. तर इथे बघा, जाडसर पाहिजे तर जाडसर ठेवा, पण मला अशा पद्धतीत पाहिजे आहे थोडं बारीक, तर मी ते काढून घेतलेलं आहे. तेल ठेवलं. तर बघा फ्रेंड्स, हे फल्लीचं तेल आहे आणि याच्यामध्ये तेलाला छान तापू दिलं, जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर जे आपण मिरची आणि लसूण घेतलं आहे ते बारीक केलेलं तेलामध्ये टाकू दिलेलं आहे. तर तुम्ही मिरची, लसूण आणि सांबारसुद्धा घेऊ शकता. तर बघा फ्रेंड्स, इथे आपला हा झटपट असा हिरव्या मिरचीचा गावरान पद्धतीचा ठेचा तयार झालेला आहे. आणि इथे ही बाजरीची भाकर आहे, याच्यासोबत एकदम भारी लागते. तर फ्रेंड्स, एक सांगते तुम्हाला, जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये फल्लीचं तेल वापराल तर खूप छान. तर बघा फ्रेंड्स, इथे हा रेडी झालेला आहे. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.